जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या उलवे नोडमधील मोरु नारायण म्हात्रे विद्यालय आणि Tukaram Narayan Gharat junior college of सायन्सच्या भव्य प्रांगणात एकोणतीसावे वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा जय संहिता या शीर्षकाखाली सोमवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा सोहळा संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली झाला. यावेळी शाळेच्या वार्षिक अहवालाचे अनावरण लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका प्रणिता गोळे यांनी शालेय अहवालातून शैक्षणिक आणि सहशालेय उपक्रमातून शालेय प्रगतीची वाटचाल, तालुका, जिल्हा आणि विभागीय स्पर्धांमधील विद्यार्थ्यांचा उंचावत असलेल्या प्रगतीच्या आलेखाची माहिती दिली. यावेळी झालेल्या पारितोषिक वितरण सोहळ्यामध्ये विविध स्पर्धेमध्ये यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. या सोहळ्यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थित मान्यवरांची मने जिंकली. यावेळी जनार्दन भगत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अरुण शेठ भगत, कामगार नेते महेंद्र घरत, जनार्दन भगत शिक्षण संस्थेचे vice chairman Y T Deshmukh, Nhave ग्रामपंचायतचे सरपंच विजेंद्र पाटील, संस्थेचे सदस्य वसंत पाटील, गव्हाण ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच माई भोईर, माजी उपसरपंच विजय घरत, हेमंत ठाकूर, जयवंत देशमुख, शाळेचे स्थानिक चेअरमन भार्गव ठाकूर, राधाताई ठाकूर, रयत शिक्षण संस्थेच्या शालेय समितीचे सदस्य विश्वनाथ कोळी, अनंता ठाकूर, वामन म्हात्रे, ग्रामपंचायतीच्या माजी सदस्या योगिता भगत, उषा देशमुख, उलवे नोड अध्यक्ष निलेश खारकर, किशोर पाटील, साई भोईर, श्रीकांत घरत, रघुनाथ देशमुख, कमलाकर देशमुख, रवींद्र देशमुख, सुदर्शन घरत, दयानंद घरत, भाऊ भोईर, एन सी घरत, V K Thakur, Jayashree Gharat, Rajesh Kharkar, Rayat शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी विद्यालयाचे मुख्याध्यापक गोवर्धन गोडगे, रयत उलवे शाखेच्या मुख्याध्यापिका ठाकूर मॅडम, चांगुकाना ठाकूर प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका निलिमा शिंदे, रामशेठ ठाकूर ज्युनियर कॉलेजच्या मुख्याध्यापिका नायर मॅडम, चंद्रकांत भोईर, दीपक अहुजा, मीनाक्षीताई पाटील, शाळेच्या मुख्याध्यापिका प्रणिता गोळे, पर्यवेक्षक अरुण जोशी यांच्यासह पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.
आज आपण इथं म्हणजे तालुका जिल्हा स्तराची घेतलीच बक्षिसं, पण राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरचे किंबहुना इंटरनॅशनल स्तरावरचे सुद्धा बक्षीस आपण इथं मिळवून आणले आणि ते त्याचे सुद्धा वाटप इथं केलेलं आहे. हे आपलं स्कूल जे आहे ते खऱ्या अर्थानं आज परिपूर्ण झालेलं आहे. स्टाफ अतिशय चांगला काम करतो आहे, पालकांचं चांगलं सहकार्य आहे. फक्त आम्हीच कमी पडतोय की आम्ही तुम्हाला प्रवेश देऊ शकत नाही. की प्रवेश द्यायचं झालं तर प्रवेशच्या वेळेला नाही, प्रवेश बंद आहे, देता येत नाही म्हणून सांगतो. शेवटी इतक्या मोठ्या आपण बिल्डिंग बांधल्या, महेंद्र घरतांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही मोलमजुरी, मोलमजुरी म्हणजे दगडं ढकलून गावकऱ्यांनी बिल्डिंगचं खोल्या बांधायचं काम करून झालं. पण एक दिवस असा झाला, पावसाळ्यात आला, मी त्यावेळा या स्कूल कमिटीचा त्या विभागामध्ये काम करतो, रायगड विभागामध्ये, आणि आम्ही ज्या शाळेत शिकलो होतो ती खोलीच पडली पावसाळ्यामध्ये, जमीनदोस्त झाली. आणि मग अशा परिस्थितीमध्ये म्हटलं नाही, आता आपण या शाळेत शिकलो, शाळेत शिकल्यानंतर या शाळेचे उपकार आहेत म्हणून आपण मोठे झालो. रयत शिक्षण संस्थे पवार साहेब आपलं नाव घेतात, आपल्याला अतिशय आनंद होतो का इतका मोठा माणूस तो संस्थेच्या प्रत्येक स्टेजवरती रामशेठ कशी मदत केली सांगतो. पण पहिलं साधारणतः चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या साल होता तो, आणि त्या काळात ती बिल्डिंग पडल्यानंतर आम्ही पलीकडच्या ज्या आहेत त्या काळात चौऱ्याण्णव पंच्याण्णवमध्ये एक कोटी दहा लाख रुपयाचा खर्च करून आपण ती पहिली बिल्डिंग बांधली. चौऱ्याण्णव पंच्याण्णवचे एक कोटी दहा लाख म्हणजे आज पंचवीस कोटीच्या पुढे झाले ते, साधारणतः ती बिल्डिंग पंचवीस तीस कोटीवर जाईल अशा प्रकारे बिल्डिंग तयार केली. पुन्हा नंतर आपण आता जिथं हे स्कूल आपल्या भरतोय मोरू नारायण आणि तुकाराम नारायण, ही बिल्डिंग करता सिडकोकडे बरीच वर्षे पाठपुरावा केल्यावर सुद्धा पैसे मिळत नव्हते आणि त्यांनी जेमतेम एक कोटी ऐंशी लाख दिले, पण त्याच्यामध्ये सव्वा दोन कोटी रुपये आणखीन टाकावे लागले, ते आपण टाकले आणि अशा प्रकारे जवळजवळ चार कोटीच्या पेक्षा पुढे गेली ती बिल्डिंग आणि आपण ती बिल्डिंग तयार केली. छान बिल्डिंग झाल्या, मुलांना गरज होती, इंग्रजी शिक्षण मिळायला लागलं. महेंद्राने सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा आपला फक्त शिक्षण देण्याचा उद्देश, पण इंग्रजी भाषेचं शिक्षण, आणि त्यातूनही मग सी बी एस ई वाटल्यानंतर आपण ते नवीन स्कूल बांधून सी बी एस ई सुरू केलं. जसजशा गोष्टी आहेत इथलं आता हे ग्राउंड दिसते आपल्याला, हे ग्राउंड कसं पडलेलं होतं काय होतं आपल्याला कल्पना आहे. भार्गव ठाकूर चांगलं काम करतात, जरा मस्त की लेवलिंग बिलिंग करून इथं माती ढिगारेनं काय काय केलं होतं, टाकलं होतं लोकांनी, पण त्यांनी चांगलं केलं. कुठल्याही गोष्टी जर असली की चेअरमन पण जागृत असल्यानं होतं आणि आपल्या संस्थेचे सर्व पदाधिकारी आहेत तेही इथं लक्ष देत असतात, पालकांचं चांगलं सहकार्य असतं. या शाळेचा उत्कर्ष असाच होत राहील.
आज ज्या पाटील साहेबांचं एअरपोर्टला नाव देण्याचं नेतृत्व माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांनी केलं, फार मोठं आंदोलन उभं केलं, समाज त्यांच्या पाठीमागं उभं राहिला. सतरा एप्रिलला त्याचं ओपनिंग होण्याच्या मार्गावर आहे, त्यांचं नाव लागण्याच्या मार्गावर आहे. आज त्यांची जयंती आहे, पण चौऱ्याऐंशी एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा लढा आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढलो, पण तो लढा उभारत असताना रामशेठ ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वात दशरथ शेठ ठाकूर आणि भारती पवार, कारण दिबा पाटील साहेब, दत्तू शेठ पाटील, दत्ता पाटील आणि त्यावेळचे सगळे नेते काँग्रेस सरकारने त्यांना जेलमध्ये टाकले. आंदोलन होणार नाही अशी परिस्थिती होती, परंतु रामशेठ ठाकूर साहेबांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे का त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही, मी तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला बारावीमध्ये शिकत होतो, म्हणजे परीक्षा मार्चमध्ये आहे आणि जानेवारीमध्ये आंदोलन आहे, तिथं फायरिंग होणार आहे, सरकार पेटलेलं आहे, हजारो बंदूकधारी तिथं पोलीस उभे होते, पण त्याचं नेतृत्व करण्याचं काम सुद्धा रामशेठ ठाकूर साहेबांनी केलंय, याचं सुद्धा आपल्याला विसर होता कामा नये. कारण आता आपण सोळा आणि सतरा जानेवारी जेव्हा सेलिब्रेट करतो तेव्हा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्ही त्यांच्याबरोबर इथून चालत अक्षामार्गे तिथं गेलो होतो, फायरिंग झाली, पंचहुतात्मे झाले, अनेक गोळीबार जखमी झाले. आणि आज जे वैभव या आमच्या गावागावामध्ये उभं राहिलं आहे त्या पाटील साहेबांनी नेतृत्व केलं. त्याच्यामध्ये रामशेठ ठाकूर साहेब यांचं सुद्धा सहकार्य नाही तर नेतृत्व होतं. प्रत्यक्ष ज्या दिवशी गोळीबार झाला त्या दिवशी होतं. आणि म्हणून आम्ही दिबा पाटील साहेबांना विसरत नाही, दत्तूशेठ पाटलांना विसरत नाही, तुहा बाजेकरांना विसरत नाही, त्याच्याबरोबर भगत साहेबांना विसरत नाही. पण त्याच्यामध्ये सेकंद दुसऱ्या फलीचं नेतृत्व करण्याचं काम सुद्धा रामशेठ ठाकूर साहेबांनी केलंय. आणि आज आम्ही गेली पस्तीस वर्ष छत्तीस वर्ष त्यांच्याबरोबर काम करतोय आणि त्यांनी जे आज एक काम उभं केलंय, अनेक नेते या महाराष्ट्रामध्ये राजकारण करतात, परंतु कुणालाही आत्मीयता असलेली जर संस्था असेल तर ही जे बी एस पी संस्था आहे. आणि त्याच्यामध्ये सुरुवात झालेली ही मोरुनारायण शाह असेल, T N Gharat junior college असेल, सी के टी स्कूल असेल, हे अनेक चांगलं निर्माण करण्याचं त्यांनी काम केलं.